खेड तालुक्यातला प्रत्येक नागरिक हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा वारसदार आहे. आणि तुम्ही जे म्हणालात दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आता देशाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जबाबदारी फार मोठी आहे, फार वेगळी आहे. कारण देशानं निर्णय घेतलाय, देशातलं वारं बदललंय अण्णा. परवा सुद्धा पहिल्या फेजमध्ये जेव्हा मतदान झालंय तेव्हा विचार करा, मणिपूरच्या दुर्दैवी घटनेनंतर ईशान्येकडच्या राज्यांमध्ये जो पडसाद उमटले, नागालँड सारख्या राज्यातल्या चार जिल्ह्यांमध्ये एक टक्का सुद्धा मतदान झालं नाही. आज अमरावतीचे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार त्यांच्या प्रचारात सांगायला लागल्या की माननीय पंत, मी नाही, अमरावतीच्या उमेदवार बोलल्या की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची हवा किंवा लहर राहिलेली नाही. हे चित्र सगळ्या देशात आहे. आज जर तुम्ही भारताचा, आपल्या देशाचा नकाशा डोळ्यासमोर आणून बघा, खालून सुरुवात केली तर केरळमध्ये भारतीय जनता पक्ष आहे, तमिळनाडूत आहे, कर्नाटकमध्ये आता काँग्रेसचं सरकार आहे, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, आंध्र प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्ष नाही, वर पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्ष नाही, आता ईशान्येकडच्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष नाही. जो हरियाणा होता तिथं मुख्यमंत्री बदलावा लागलाय. उत्तर प्रदेशमध्ये राजपूत समाजानं उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरातचा काही भाग असेल, इथं एक मोठं आंदोलन छिडलंय. लाखो राजपूत समाजाच्या लोकांनी ही शपथ घेतली जाहीरपणे की भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र हे देशातलं दोन नंबरचं सगळ्यात जास्त जागा असणारं राज्य, अठ्ठेचाळीस जागा आहे. आणि त्यामुळे जे आतापर्यंत आपण म्हणत होतो दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आता मात्र दिल्लीचे तख्त पलटवू शकतो महाराष्ट्र माझा, ही गोष्ट आपल्या लक्षात घ्या. ही मराठ्यांच्या मनगटातली ताकद आहे.